जरा पुढे घ्या तुम्ही, गाडी पुढे घ्या. जरा पुढे घ्या.
नमस्कार हो.
नमस्कार.
आपलं नाव काय?
बिरप्पा शिवाजी सांगोलकर.
गाव?
येळगे.
लेगे. बरं, ही बकरा आता तुमच्याजवळ आहे, ही घरचा आहे का विकत आणलेला आहे?
हां. विकत आणलेला आहे.
विकत किती महिन्याचा आणलेला आहे?
हे आता गेल्या वर्षी आणलेला आहे. पहिलं दोन पासष्टला ऐकलं होतं, आम्ही साठ हजार आणलेला आहे.
बरं, कुठल्या खंडातनं आणलं होतं काय?
आम्ही बेनूरवाल्याकडे आणले.
काय नाव?
बिरप्पा, त्यांचं पुजारी काय तर नाव आहे.
बिराप्पा पुजारी बेनूरचं.
हां.
बरं बरं, आता सध्या घरी मेंढ्या किती आहेत त्या?
आपल्या दहा आहेत त्या.
दहा मेंढ्या आहेत त्या.
हां.
अशाच आहेत त्या सगळ्या?
सगळे असेच आहेत.
आणि काय आता तुम्ही कुठं कुठल्या बाजारी आला होता?
आता आम्ही हुलजंतीला आलतो बाजारला.
मग काय मागितली का कुकरी?
काय मागितले थोडीफार, काय थोडी नाही.
हा, मग पैशांना काय बरोबर मागितलं नाही ते?
पहिले बरोबर मागितलं नसल्यामुळं आम्ही माल वाढून धरला आहे.
बरं बरं, नाही चांगली गोष्ट आहे. माल चांगला आहे तुमचा, लावरं चांगले आहे ते, बकरा चांगला आहे, जातीवंत आहे ते.
हां.
बरं बरं, चालतं चालते. आणि एकदा तुमचं नाव सांगा बघू.
बिरप्पा शिवाजी सांगोलकर.
गाव?
येळगी.
बरं बरं, मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव चौसष्ट एक्क्याऐंशी तेवीस सत्त्याण्णव.
हां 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 बरं बरं बरं, चालतं. काय एखादी मोबाईलद्वारे एखादी बारी जर तुम्हाला जर फोन केला तर तुम्ही काय देऊ शकता का व्यवस्थित?
हां. देऊ शकतो की, देऊ शकतो.
समोर आल्या पण का फोनवरतीच?
होय, फोनवर देऊ शकतो की.
बरं बरं बरं, चालतंय. आपल्या या पाहुण्याने थोडक्यात मेंढी धनगराची लक्ष्मी या चॅनलवरती थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
हां. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.